नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेतकऱ्यांना ॲग्रिस्टॅकच्या माध्यमातून मिळणार लाभ. शेतकरी ओळख क्रमांकासाठी मोहिमेचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने आणि परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावं यासाठी केंद्र शासनाची ॲग्रिस्टॅक योजना राज्यात राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. यासाठी 16 डिसेंबर 2024पासून परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गावात सर्व शेतकऱ्यांचे शेतकरी ओळख क्रमांक तयार करण्याकरता मोहीम राबविण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी सदर मोहिमेच्या दिवशी उपस्थित राहून आपला शेतकरी ओळख क्रमांक प्राप्त करून घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.